आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पर्यावरणाची वारी पंढरीच्या दारी या उपक्रमाचा समारोप पर्यावरण वारीच्या माध्यमातून विटल भक्तांनी पर्यावरण संवर्धनाचा संदेश गावोगावी घेऊन जावा मुख्यमंत्री पर्यावरणाची पूजा रक्षण व संवर्धनाला जग वाचवण्याचा संतांचा संदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शासकीय विश्रामगृह परिसरात वृक्षारोपण पर्यावरणाची वारी पंढरपूरच्या दारी हा उपक्रम सोळा वर्षापासून अत्यंत प्रभावीपणे राबवला जात आहे या माध्यमातून आळंदीपासून ते पंढरपूर पर्यंत पर्यावरण संवर्धनासाठी प्रबोधन केलं जात आहे आपल्या सर्व संतांनी पर्यावरणाची पूजा रक्षण व संवर्धन करून जग वाचवण्याचा संदेश दिला हा संदेश अनुसरात सर्व विठ्ठल भक्तांनी वारीच्या माध्यमातून पर्यावरणाचा संवर्धनाचा संदेश गावोगावी घेऊन जावा असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं पर्यावरण व वातावरणातील बदल विभाग महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ कला आणि महाराष्ट्र संस्कृती मंच यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पर्यावरणाची वारी पंढरपूरच्या दारी या आळंदी ते पंढरपूर पायी वारीच्या समारोप प्रसंगी मुख्यमंत्री फडणवीस बोलत होते यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे आमदार समाधान अवताडे रणजितसिंह मोहिते पाटील अभिजित पाटील माजी खासदार सिंह नाईक निंबाळकर विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद प्रदूषण मंडळाचे प्रभारी सचिव रजवी रवींद्र आंधळे माजी आमदार प्रशांत परिचारक राजेंद्र राऊत व अन्य मान्यवर उपस्थित होते मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले वातावरणात झालेल्या बदलामुळं पर्यावरणाचा रास होत असून जलवायू व वा वनराईचं महत्व समजून न घेतल्यास जगविनाशाकडे जाईल त्यामुळे पर्यावरणाचा जागर हा उपक्रम अत्यंत महत्वपूर्ण असून या माध्यमातून पर्यावरणाच्या संवर्धनासाठी जनजागृती केली जात आहे सनेज के और संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार